Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री gurudevdutta. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती shri swami samarth maharaj की जय. आणि आज प्रबोधनाला उपस्थित असलेल्या सर्व स्वामी भक्तांना माझे कोटी प्रणाम आणि त्यांच्या अंतकरणामध्ये असलेल्या सर्व स्वामींना माझा कोटी कोटी प्रणाम. प्रत्येक प्राणी मात्रात असलेल्या स्वामींना माझा कोटी कोटी प्रणाम. आजचा विषय थोडासा आपण मागे हाताळलेला आहे, दोन तीन वेळा आपण त्या विषयावरती बोललेलो पण आहोत, पण सुद्धा तरी सुद्धा तो विषय घ्यायची माझी इच्छा आज झालेली आहे, कारण मधल्या काळामध्ये भरपूर काही प्रश्न असे विचारले गेले, त्या अनुषंगाने मला हा विषय घ्यावा लागत आहे. पुनरुक्ती होऊ शकते, मागे सांगितल्याच्या काही गोष्टी पुन्हा पुन्हा येऊ शकतात, म्हणून थोडंसं तुम्ही पण समजून घ्या. मला जे प्रश्न विचारले गेले मधल्या काळामध्ये ते असे होते की दादा, आमच्या बाबतीत असं का, आमच्या बाबतीत असं का, आम्हालाच का दुःख भोगावं लागतं, आम्हालाच का त्रास भोगावा लागतो, हे प्रश्न होते. आम्ही एवढं स्वामींची उपासना करतो, आम्ही एवढी सेवा करतो, म्हणजे त्यांच्या भाषेत सेवा, आपल्या भाषेत भक्ती, आम्ही कोणाचं वाईट चिंतत नाही, वाईट करत नाही, मग आमच्या बाबतीत असं का घडतंय, असे प्रश्न विचारले गेले. आणि दुसरं, एवढं स्वामी भक्ती करून सुद्धा जे संकट यायची होती ती आलीच, टळली नाही, म्हणून आता आमचा विश्वास उडून चाललेला आहे, महाराजांवरनं भक्तीवरनं आमचा विश्वास उडून चाललेला आहे, असा तो प्रश्न होते. आणि त्या प्रश्नावरती उत्तर देण्याचा विचार त्यांना वैयक्तिक दिलाच, पण सर्वांच्या माध्यमातून सर्वांनाच त्या गोष्टी लागू होतील, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा घटना घडतातच घडतातच. आपल्या जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात संकट येतात, दुःख येतात. असं कुठलाच व्यक्ती नाही की त्याच्या जीवनामध्ये दुःख नाही, संकट नाही. जो जन्माला आला मनुष्य प्राणी असो किंवा इतर कोणी असो, त्याला त्याचे भोग, त्याचे दुःख हे भोगावीच लागतात.
मग आम्ही भक्ती करतो याचा फायदा काय? जर आम्हालाच हे दुःख भोगायचे असतील तर आम्ही भक्ती का करावी, असा सुद्धा प्रश्न विचारला गेला. लोक हिणवतात, लोक हिणवतात की बरे तू एवढं स्वामींची भक्ती करतो, एवढं दत्ताची उपासना करतो, तरी तुझ्या बाबतीत हे घटना, दुःखद घटना घडल्या, तुला त्रास झालास, मग ती भक्ती करून तुला फायदा काय? बघा, भक्ती करून तुला फायदा काय? मग इथे प्रश्न उपस्थित होतात, भक्ती करून फायदा काय? म्हणजे भक्ती आपण फायद्यासाठी करतो असा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. स्पष्ट अर्थ असा होतो. त्या लोकांच्या दृष्टिकोनात कसा असतो, जे टोचून बोलणारे असतात, टोमणे मारणारे असतात, ते काय म्हणतात, अरे तू दत्ताची भक्ती करतोस, मारुतीची करतो, शंकराची करतो, देवीची करतो, स्वामींची करतोस, मग तुझ्या जीवनात हे दुःख येते म्हणजे फायदा काय? त्या लोकांच्या दृष्टिकोनातून भक्ती ही स्वार्थासाठी केली जाते. आता ह्याच गोष्टीवरती आपण जे घेणार, माझ्याच बाबतीत असं का घडतं, असे अनेक प्रश्न तुम्हाला पण उपस्थित होतात, मला पण उपस्थित होत होते अगोदर. पण आपल्या भारतीय जी आपली भारतीय संस्कृती आहे, ते जे चार आधारस्तंभ आहेत त्या संस्कृतीचे, ते चार आधारस्तंभ काय आहेत? जे काही होणार आहे आणि जेव्हा काही होणार आहे तेव्हाच ते होणार, त्या तसंच घडणार आहे, ते होणार आहे, जेव्हा घडायचे तेव्हाच ते घडणार आहे, तसंच घडणार आहे. हा एक अर्थ आहे, don't regret and don't guilt. दुःख करू नका आणि खंत पण करू नका. आपण काय करतो पुष्कळ आपल्या जीवनात, अरे मी असं वागायला नको होते, अरे मी असं वागायला नको होतं, अरे मी असं केलं नसतं तर असं घडलं नसतं, मी थोडं लक्ष दिलं असतं ते संकट आलं नसतं, माझ्याकडनं चूक झाली, मीच माणसं ओळखायला विसरले, माझीच बुद्धी मती मारली गेली, माझी बुद्धी नष्ट झाली, मी त्या माणसावर संसार केला किंवा त्या माणसाला मी लाईफ पार्टनर बनवलं किंवा माझा बिझनेस पार्टनर बनवलं किंवा माझा मित्र बनवलं, मीच चुकीच्या गोष्ट निर्णय घेतला, असं आपण रिग्रेट, गिल्ट करत असतो, रिग्रेट पण करत असतो. गिल्ट म्हणजे आपण अपराधिक भावना येत असतो, मी असं करायला नको होतो. रिग्रेट म्हणजे खंत व्यक्त करत असतो. पण हे खंत करायची गरज नाही, रिग्रेट करायची गरज, जे घडणारच होतं आणि तसंच घडणार होतं, म्हणूनच तुम्हाला तशा प्रकारची बुद्धी सुचली आणि तशा प्रकारचे कर्म घडली. काही आपल्या आयुष्यात बघा ना, काही लोक आपल्या जीवनात येतात, मग ती लोक येतात, ती कोणकोणत्या स्वरूपात असतात? भाऊ, बहीण, आई, वडील, नवरा, बायको, मुलगा, मुलगी, सून, नातू, मित्र, परिवार, शेजारी, बॉस. हा, तर मित्र, शेजारी असे लोक असतात. आता आवाज व्यवस्थित येईल सर्वांना? नेट गेलं होतं त्यामुळे तो त्रास झाला. आपला बॉस असतो, आपण नोकरी करतो तिथे लोक भेटतात, आजूबाजूला लोकलमध्ये, ट्रेनमध्ये. आवाज परत जात आहे. मागच्या जन्मीचा तो नवरा असल्या कारणाने, सॉरी शत्रू असल्या कारणाने ह्या जन्मात तो नवरा होतो आणि तिला मारतो पण. हे जे आहेत हे कर्म आहेत, असं सांगता येत नाही की हाच व्यक्ती माझ्या जीवनातून त्रास का देऊन गेला तो. अरे बाबा, हे कर्म आहेत, मागच्या जन्मी, ह्या जन्मीतले नाही आहेत, मागच्या जन्मीतले आहेत. कर्म केले तर ते फेडावे लागतात. कर्म जे केले ना ते आपल्याला प्रत्येकाला त्याची फळं फेडावी लागतात. हा झाला दुसरा. बरं, तिसरा येतो की जीवनामध्ये over, what is over is over. एकदा जे गोष्ट संपली ती पुन्हा संपली. एखादी गोष्ट जर संपली ती संपली. हे तत्व फार महत्वाचं. हे तत्व आपण ठेवतच नाही. आपण त्या संपलेल्या गोष्टी मागे सुद्धा धावत राहतो आणि कर्म करत राहतो. काही आता ते तुम्हाला सांगत होतो की ते प्रश्न आले होते की आमच्या बाबतीत असं का घडतं, तर त्यांच्या बाबतीत असं का घडायचं घडायचं कारण काय असतं की त्यांनी केलेल्या मागच्या जन्मीची कर्माची फळं त्यांना भोगायची असतात. आपल्या जीवनात आपण असं बघतो की खूप चांगला व्यक्ती आहे, खूप चांगला व्यक्ती असतो, सर्वांना मदत करणार असतो, सर्वच जीवन म्हणजे लोककल्याणासाठी असतं, प्रत्येकाच्या दुःखात तो उभा राहतो आणि तोच मनुष्य दुःखी असतो.
हे आपल्याला किती जणांना माहिती असतं? तो दुःखी असतो त्याचं कारण त्याच्या मागच्या जन्मीचं कर्म आहे, त्या जन्मी तो चांगलं पुण्य करतोय, पुढचा जन्म चांगला होईल त्याचा, पण मागच्या जन्मीच्या कर्मामुळे त्याला आता दुःख भोगावं लागतं. आणि हे दुःख जे आहे मग वेगळ्या स्वरूपात असतं. कोणाला आर्थिक स्वरूपाचं असेल, कोणाला व्यसनच्या स्वरूपात असेल, कोणा शेजारच्या स्वरूपात असेल, कोणाला बायकोच्या स्वरूपात असेल, कोणाला नवऱ्याच्या स्वरूपात असेल, कोणाला आजारपणाच्या स्वरूपात असेल, कोणा संततीच्या बाबतीत दुःख असेल, कोणाला आर्थिक असेल, कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचं प्रत्येकाला हे दुःख हे भोगावं लागतं. कारण ते मागच्या जन्मीचं आहे, ह्या जन्मीचं नाही ते. आणि मागच्या जन्मी मग काय होतं की आपण असं बघतो की एखादा, म्हणजे माझ्याच ओळखीचे एक गृहस्थ आहेत, ह्या कोरोनामधलीच गोष्ट सांगतोय, सांगलीला ते माझ्या ओळखीचे होते. कोरोनामध्ये त्यांची बायको, मुलगा, मुलगी, आई, वडील, भाऊ, वहिनी सर्वच्या सर्व कोरोनात खलास झाले. माणूस चांगला आहे, खूप चांगला करणारा मनुष्य, लोकांची मदत करणार, सर्व संपले. बायको पस्तीसच्या आसपास असेल, मुलगी सात आठ नऊ वर्षाची होती, मुलगा एक दहा बारा वर्षाचा होता, आई वडील, भाऊ आणि बहिणी सर्व संपले एका कोरोना. तो एकटा जिवंत राहिला. तर आयुष्यभर त्याला दुःख सहन करण्यासाठी जन्म राहिला त्याचा. त्याला काय दुःख काय सहन करायचंय? मुलाचं दुःख, मुलीचं दुःख, बायकोचं दुःख. हा, कोणाचा आवाज? कोणाचा माईक चालू आहे? कोणाचा माईक चालू आहे? ओके ओके ओके, बंद करतो मी. केला, बंद केलाय. हम्म तर ते सर्व कुटुंब संपलं आणि तो मनुष्य एकटाच जिवंत राहिलेला आहे. त्याला तर दुःख किती आहे बघा. त्याची आई गेली, वडील गेले, भाऊ गेला, वहिनी गेली, मुलगा गेला, मुलगी गेली, बायको गेली. आता हे वेदना सहन करण्यासाठी त्याला जीवन जगायचं आहे. बघा दुःखाचा प्रकार बघा, त्या दुःख का सहन, कसलं दुःख सहन करायचं? ह्या आप्तस्वकीय ज्यांच्यावर त्यांनी प्रेम केलं त्या लोकांचा मृत्यूचं दुःख त्याला झेलायचं आहे.
याचा अर्थ काय? त्याने मागच्या जन्मीत काही ना काही असं दुःख दुसऱ्यांना दिलेलं होतं की ते दुःख त्याला ह्या स्वरूपात जिवंतपणे भोगायचं. उदाहरणार्थ घेतला तर अश्वत्थामा. जेव्हा महाभारताचं युद्ध संपलं तर अश्वत्थामा खूप भयंकर चिडलेला होता आणि त्यांनी ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. तर ब्रह्मास्त्राचा प्रयोग त्यांनी कोणावर केला? पांडवांवरती केला. त्यावेळी ब्रह्मास्त्र म्हणजे आजचं अणुबॉम्ब, तेव्हाचा ब्रह्मास्त्र म्हणजे आजचा अणुबॉम्ब. त्याचा भयंकर विस्फोट झाला असता तर पृथ्वी नष्ट झाली असती. म्हणून कृष्णांनी आणि इतर लोकांनी अश्वत्थामाची विनंती केली आणि ते ब्रह्मास्त्र त्याला मागे घ्यावं लागलं. पण तो म्हणला की मागे घेणार नाही, पण घ्यावं लागलं. त्याचा बदला म्हणून मागे त्याने घेतलं ब्रह्मास्त्र, पण त्याचा बदला म्हणून त्यांनी कुंती द्रौपदीच्या पाची मुलांचा वध केला. आणि जेव्हा वध करून तो निघून गेला, जेव्हा द्रौपदी कळलं ती भयंकर रडली, भयंकर संतापली आणि म्हणली की मला तो पकडून आणा त्याला. पांडवांनी शोधलं आणि पकडून आणला अश्वत्थामाला. आता तो गुरुचा मुलगा, मग शिक्षा काय द्यायची? देहदंड, हत्याच्या विरुद्ध हत्या. पण द्रौपदी म्हणली की याला मारायचं नाहीये, म्हणजे केस काढा, म्हणजे डोक्यावरचे केस उपटून काढा. आणि त्याच्या डो डोक्यावरती कपाळावरती एक मणी होता, तो मणी बाणाच्या टोकान काढून टाकला. तिथे हे झाली, जखम झाली तयार. आणि ह्याला अमरत्वाचा तिने काय दिला? शाप दिला, तू अमर राहशील म्हणून. अमरत्वाचा शाप दिला आणि सांगितलं की तू हे दुःख जे आहे आयुष्यभर भोगणार, ही पृथ्वी नष्ट होत नाही तोपर्यंत तुला हे भोगायचं दुःख, तू अमर राहणारस. आणि जगात अमर होण्यासारखा शाप दुसरा कुठलाच नाही. अमरत्व हा सर्वात लोकांना चांगलं वाटेल, काय छान शाप हे दिला तिने, आशीर्वाद वाटेल, पण तो आशीर्वाद नाही, तो शाप आहे. दुःख झेलत जगायचं, वेदना झेलत जगायचं, आपल्याच डोळ्याने आपल्याच कुटुंबाचं झालेलं वध बघत जगायचं, हे त्याच्या नशिबी आलं. त्याला मुक्तीच नाहीये. दुःखातून मुक्ती कोण होतं? मृत्यूनंतर मुक्ती मिळते माणसाला, पण त्याला मुक्तीच नाहीये. हे त्याला दुःख भोगायचंय.
तसंच दुःख जेव्हा आपला अतिशय प्रिय व्यक्ती जे आपल्याला सोडून जाते त्यावेळी ते दुःख आपल्याला भोगावं का लागतं? तर आपण मागच्या जन्मी केलेल्या कर्माचं फळ ते आपलं दुःख झेलण्यासाठी आपल्याला जिवंत राहावं लागतं. आधी एक दोन वर्षापूर्वी एक बातमी आली होती, दहावीची मुलगी होती, आईने तिला सांगितलं की मोबाईल घेऊ नकोस, ती चिडली आणि आईला तिने ढकलून दिलं, डोकं फुटलं, आई बेशुद्ध पडली, त्यातलं आई मेली, म्हणून तिने उशी घेतली, आईच्या तोंडात दाबली आणि आईला मारून टाकलं. आता ती मुलगी होती की शत्रू होती? शत्रू होती. त्या बाईने मागच्या जन्मी असंच काहीतरी दुष्कर्म केलेलं असेल म्हणून त्या मुली ती बाईच्या पोटी ही मुलगी जन्माला आली आणि तिने त्याचा बदला पूर्ण केलेला. चौथा आहे की आपला जन्म कोणाच्या घरी व्हावा, कधी व्हावा हे आपल्या हातात नसतं. आपल्या हातात नाही या गोष्टी. आपण जेव्हा एखाद्या घरी जन्माला येतो त्यावेळी ते ठरलेलं असतं की त्या कर्माची बेरीज झालेली असते की ह्या व्यक्तीबरोबर ही व्यक्ती, ह्या व्यक्तीवर हे व्यक्ती, ह्यानी हे जर फेडायचं, ह्यानी त्याचं फेडायचं, त्यांनी त्याचं फेडायचंय आणि त्यांनी त्याला असं फेडायचं आहे. हे कर्माची फळं फेडण्यासाठीच ती व्यक्ती त्या त्या घरामध्ये जन्म घेते. मग ती वेगळ्या प्रकारचं सुख देते. काही लोक जीवनात येतात, छानपैकी हसवतात, गप्पा मारतात, बोलतात, खुश करतात, निघून जातात, पुन्हा ते येतच नाहीत. आणि काही लोक आयुष्य येतात ते कायमचे रडवण्यासाठी येतात, दुःख देण्यासाठी येतात, त्रास देण्यासाठी येतात. मग ही जी आहेत, मग माझा नवरा दारू पितो, घरात त्रास देतोय, शिव्या देतोय, मी एवढी भक्ती कर, त्या भक्तीचं फळ लगेच तुम्हाला मिळणार नाहीये. हा, ह्या भक्तीचं फळ तुम्हाला काय होणार आहे, त्याची कर्माची तीव्रता कमी करणार आहे, त्या दुःखाची तीव्रता कमी करणार आहे. समजून घ्या, तुमचा एखादा मोठा अपघात होऊन जीव जाणार असेल पण तुम्ही स्वामींची भक्ती करताय तर ते ठेस लागेल, पडाल, हाताला फ्रॅक्चर होईल, एवढं होईल, तुमचा जीव जाणार नाही, तुमचं नुकसान होणार. तुमची प्रॉपर्टी जर हरवली असणार आहे, तुमच्या भाग्यात तुमची प्रॉपर्टी नष्ट होणार आहे, पण स्वामींची भक्ती केल्यानंतर ती थोडेसे एखादे हजार रुपये, दोन हजार रुपये, दहा हजार रुपये असे हरवतील किंवा कुठेतरी फ्रॉडमध्ये तुम्ही अडकून बसाल.
म्हणजे तुमच्यावरचं मोठं संकट स्वामी काय करणार आहेत? कमी करणार आहेत. आपल्याला एखादा त्रास होतो, आपण कोणाचं काही वाईट केलं नसतं या जन्मी, पण मागच्या जन्मीचा आपण कुठं विचार करतो आपल्याला माहितच नसतं. आपली ही कर्म जो आहे, कर्म सिद्धांत फार महत्वाचा आहे. कर्म सिद्धांत फार महत्वाचा असतो की मी काय करतो आहे. म्हणून गीतेने कर्मयोग सांगितलेला आहे. आपण पुनर्जन्मावर विश्वास ठेवणारे लोक आहोत, कर्मयोगावर विश्वास ठेवणारे लोक आहोत. मग कर्म हे समक्य कर्म झाले पाहिजे. म्हणून आता आपण पुढच्या निरूपणापासून कर्मयोगावरती आपण प्रबोधन घेणार आहोत. हे फार महत्वाचं आहे. तुम्ही रिग्रेट, दुःख करू नका, खंत करू नका, बा माझा नवरा असा का वागतो. तुमचा नवरा तुम्हाला त्रास देतो आहे याचं कारण तुम्ही मागच्या जन्मी केलेल्या कर्माची फळं आहेत. पण त्याला जर सुधारायचं असेल तर तुम्ही आत्ता जेवढी भक्ती करा, त्याचं कर्म हळूहळू चांगले होत जातील, कारण तुमच्या संगतीत तो राहणार. तुमच्या संगतीत राहिल्यानंतर तुमच्या औऱ्यामध्ये ती व्यक्ती आली की तिच्यामध्ये बदल घडतो. पॉझिटिव्ह माणसाबरोबर पॉझिटिव्ह गेला तर बदल घडतो, निगेटिव्ह माणसाबरोबर गेला तर माणूस निगेटिव्ह होतो. संग जया जैसा लाभ तया तैसा. ज्या पद्धतीचा तुमचा संग आहे तसंच तुम्हाला फळ मिळणार आहे. मी जर दारुड्यांबरोबर बसलो तर मी दारूच पिणार हो. जर मी पित नसलो आणि तरी दारुड्यांबरोबर बसलो तरी लोक मला दारुडाच म्हणणार. मी दारूच्या दुकानात दूध मागायला गेलो तरी लोक म्हणते हा दारूच आणायला गेला होता. ते पाण्याची बाटली जरी आणायला गेलो मी, दारूच्या दुकानात पाण्याची बाटली मिळते, ती आणायला गेलो तर लोक म्हणते हा दारूच प्यायला गेला होता. कारण की संघ, आपण ज्याच्या संगतीत राहतो तसं घडतं. मग आपण चांगले राहिलो तर आपल्या संगतीत येणारी लोक सुद्धा चांगली होतात. आपल्या त्यासाठी फार महत्वाचं की आपण किती स्वतःच औरा, आपली जी आज शरीराच्या आजूबाजूला औरा म्हणजे काय, एक स्वयंप्रकाश निर्माण होतो, ऊर्जा ही पॉझिटिव्ह करत गेलो स्वामीच्या भक्तीतून तर त्या येणारे लोक सुद्धा पॉझिटिव्ह होतात. तो तसा वागतो तो सुधरेल, मोठी संकट छोटी होती. आता एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एखादा पुत्र संतान आहे, मी तुम्हाला सांगितलं की जर दहा बारा वर्षाचा मुलगा गेला, पण तेवढं त्यांनी सुख दिलं ना, बारा वर्षात तुम्हाला सुख दिलं, पण तुम्ही जर भक्ती केली की तो वीस वर्षापर्यंत, एकवीस वर्ष, बावीस वर्षापर्यंत तुम्हाला सुख देतोय. त्याचं आयुष्य तेवढंच ठरलं होतं, एवढंच दिवस त्यांनी सुख द्यायचं ठरलेलं होतं, तेवढेच दिवस तो तुम्हाला सुख देणार.
कारण तो जन्माला जेव्हा आला त्यावेळी त्याने स्वतःचा मृत्यू सुद्धा लिहून आणलेला असतो. जेव्हा मनुष्य आईच्या गर्भामध्ये प्रवेश करतो त्याच वेळी, मनुष्य म्हणण्यापेक्षा आत्मा, आत्मा जेव्हा गर्भामध्ये प्रवेश करतो त्यावेळी त्याचा मृत्यू सुद्धा त्याच दिवशी त्या ठरलेला असतो. मग तो कुठं व्हायचा, कधी व्हायचा ठरलेला आहे. एक गोष्ट तुम्हाला मागे सांगितली होती वाटतं मी, पण तरी सुद्धा आज सांगतो. एक राजा असतो, इथली नाही, अरब कंट्रीतली राजा, आणि तो राजा रात्री झोपला छानपैकी. सकाळी पहाटे त्याला एक स्वप्न पडते, काळी आकृती येते, त्याला उठवते आणि त्याला सांगते, अरे उद्या संध्याकाळी तू योग्य ठिकाणी योग्य वेळी पोच, मी तुला न्यायला येणार आहे, असं म्हणून ती निघून जाते. राजा झोपेतून खडबडून उठतो, घाबरतो. मग राज्यातल्या सर्व विद्वान लोकांना तो बोलवतो आणि सांगतो की असं असं मला स्वप्न पडलं, त्याचा हे करा, अर्थ काढा. प्रत्येक जण आपापल्या परीने अर्थ काढायला लागतो. प्रत्येक जण कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं. म्हणजे ते विद्वान लोक असतात, ते सांगतात की हा मृत्यू आहे तुमचा आणि मृत्यू तुमच्या स्वप्नात येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं की मी ह्या तारखेला, मी आज संध्याकाळी येणार आहे, योग्य ठिकाणी तुम्हाला भेट. तर राजा म्हणतो काय करू? राजाचा प्रधान म्हणतो की महाराज तुम्ही असं करा, राज्यात राजवाडा सोडून तुम्ही दूर कुठे ते निघून जा, आजचे दिवस टळला की तुम्ही परत या. राजाचं म्हणणं पटतं. एक वेगवान वाऱ्यासारखा धावणारा घोडा राजासाठी तयार केला जातो. अन्न पाणी त्या घोड्याच्या बाजूला लावलं जातं. राजा घोडा बसतो, सकाळी त्याला टाच मारतो घोड्याला आणि तो वेगात निघतो, घोडदौड घोडदौड करत जेवढं लांब जातो तेवढं जातो. संध्याकाळी एका ठिकाणी झाडाच्या ठिकाणी थांबलेला असतो, पोचतो, खूप थकलेला असतो, घोड्याला उतरतो, घोडा त्या झाडाला बांधतो, तेवढ्यात कोणाच्या पाठीवरती हात ठेवतो. तो वळून बघतो तर तीच व्यक्ती, स्वप्नात आलेली व्यक्ती, ती काळी आकृती असते. आणि ती व्यक्ती म्हणते, अरे मी तुला सांगितलं होतं की संध्याकाळी योग्य वेळी योग्य ठिकाणी भेट. तो राजा म्हणतो, हो तू बोलला होतास, पण ते तर राजवाड्यात. अरे नाही रे बाबा, योग्य जागी म्हणजे ह्याच जागी मी तुला बोलवलं होतं आणि तू बरोबर संध्याकाळी योग्य वेळी बरोबर पोहोचलेला आहेस आणि योग्य ठिकाणी पोहोचलेला आहेस, गुड. बघा, सांगण्याचा मतितार्थ काय, त्याचा मृत्यू त्या ठिकाणी होता, राज्यापासून खूप दूरवरती एका झाडाखालचा मृत्यू होणार होता, तिथे तो पोहोचला. म्हणून जन्मा जेव्हा आत्मा जेव्हा गर्भात प्रवेश करतो त्याच वेळचा मृत्यू आणि कुठे आणि कसा ठरलेला असतो. मग रिग्रेट करत बसण्यात, खंत करण्यात काहीच नसतं.
ज्या गोष्टीला मी माझं मानतो ती व्यक्ती माझी, ती वस्तू माझी आहे का? अहो, माझं शरीर सुद्धा माझं नाहीये. जर माझं शरीर असतं तर मी वरती घेऊन गेलो असतो. मी जन्माला त्या शरीर घेऊन आलो का? आईच्या पोटामध्ये शरीर बनलेलं आहे. मी जेव्हा जातो तर शरीर सोडून जातो. मग जेव्हा ज्यांना ज्यांना मी माझं मानतो, माझी बायको, माझी मुलं, माझा नवरा, माझा सासू, माझी आई, माझे वडील, माझी प्रॉपर्टी, माझं शेत, माझं घर, माझी गाडी, माझा बंगला, बरोबर, हे सर्व इथेच ठेवून जातो आपण. मला एकाने सांगा की कोणी घेऊन गेलंय बरोबर आतापर्यंत तुमच्या माहितीत कोणी? सिकंदर जेव्हा भारतात युद्ध हरला आणि तो परत गेला, तो गेल्यानंतर सिकंद जो जिता वो सिकंदरची म्हण चुकीची आहे, लक्षात ठेवा. तो पुरु राजाकडनं हरलेला होता सिकंदर, म्हणून तो भारत जिंकू शकला नाही. तिथून परत गेल्यानंतर जेव्हा तो त्यांनी आत्मचरित्र म्हणजे त्यांनी सांगून ठेवलं होतं आपल्या लोकांना की मला मी जेव्हा मरेन त्यावेळी माझे दोन्ही हात ताबूतच्या बाहेर काढून ठेवून, तिरडीच्या बाहेर, की लोकांना कळलं पाहिजे की सिकंदर या जगातून जात आहे आणि जाताना त्याचे दोन्ही हात मोकळे आहेत. मग ज्यांनी जग जिंकलेलं होतं, भारत सोडून बाकीचं जग जिंकलं होतं, त्या माणसाचे सुद्धा हात रिकामेच होते. धीरूभाई अंबानी गेले, घेऊन गेले काही स्टेट. जमशेदजी टाटा गेले, घेऊन गेले काही स्टेट. अहो माझी शेती, माझी शेती, माझं घर, माझं दा, कोणी नसतं मुलगा, काही काही नाही. तुमचे अनंत मागच्या जन्मी तुमचा मुलगा कोण आहे माहितीये का तुम्हाला? मागच्या जन्मीची बायको कोण आहे, मागच्या जन्मीचा नवरा कोण आहे, कोण आई वडील कोण आहे, घर कुठलं आहे, तुम्ही कुठल्याही योनीमध्ये होता, तुम्हाला काय माहिती आहे? काहीच नाही माहिती. मग माझं माझं काय करतोय आपण? आपले अनंत जन्म झालेले आहेत. हा एक लक्षात ठेवा, पण आता आपण जे नामस्मरण करतोय ना ते अनंत जन्मीचे पुण्य होय, हे ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. हरिस्त स्मरण येणं, परमेश्वराचं नामस्मरण हे अनंत जन्मीचे पुण्य होय. हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, हे का सांगितलेलं आहे? तुमचं अनंत जन्मीचं पुण्य म्हणून तुम्ही आज स्वामीची भक्ती करताय, तुम्ही भाग्यवान आहात.
आणि जे लोक असं म्हणतात की तुम्ही स्वामींची भक्ती करताय, दत्ताची भक्ती, तुम्हाला काय मिळालं, त्यांना माहित नाही की तुमच्या अनंत जन्मीचे पुण्य आहेत म्हणून तुमच्याकडे ही भक्ती घडते. आपण फक्त एकमेकांचे निमित्त आहोत. मी तुम्हाला सुख द्यायला आलो असेल किंवा दुःख द्यायला असेल, तुम्ही मला सुख द्यायला आला असेल की दुःख, बाकी काही नाहीये. आपण इथून सर्वजणच रिकाम्या हाताने जाणार आहोत. आपल्याला मागच्या जन्मीचं काहीही आठवत नाहीये. आपली किती इस्टेट होती, किती गाड्या होत्या, किती बंगले होते, किती एकर शेती होती, काही आठवत नाही. आपली मुलं काय करत होती, बायको काय होती, मुली काय होत्या, जावई काय होते, नातू होते की नव्हते, काहीच आठवत नाही आपल्याला, माहित नाहीये. पण मागच्या जन्मीचं आपण काहीतरी पुण्य केलेलं आहे म्हणून आपल्याकडनं आज हे नामस्मरण घडतं. हे कर्मयोगावरती आपण आता विषय घेतलेला आहे आणि कर्मयोग हा गीतेमध्ये सांगितलेला आहे. गीतेवरती आपण प्रबोधन घेणार आहोत. हं, तर आजचं हे प्रबोधन आपण इथे संपवतोय. ह्याच विषय पुढे आपण कंटिन्यू करूया. तर आज प्रार्थना कोण घेणार आहे?